लिहीता लिहीता आपोआप शब्दातून उमटत जातं. मला मुद्दामून काही त्रास करावा लागत नाही, इतकं ते सहज होतं. लिहीता लिहीता आपोआप शब्दातून उमटत जातं. मला मुद्दामून काही त्रास करावा लागत नाही, इतकं ते सहज होतं. ते केव्हाच आलेलं असतं, येऊन थांबलेलं असतं. फक्त माझ्या शब्दांचं शरीर तेव्हा तयार नसतं. ते केव्हाच आलेलं असतं, येऊन थांबलेलं असतं. फक्त माझ्या शब्दांचं शरीर तेव्हा तयार नसतं. मला तरी ते कुठे दिसतं, मला तरी ते कुठे दिसतं? लिहायला लागलो की ते शब्दाला शब्द लागून प्रकट होत जातं. मला तरी ते कुठे दिसतं? लिहायला लागलो की ते शब्दाला शब्द लागून प्रकट होत जातं. ते जन्माला येणारच असतं. माझं फक्त निमित्त असतं. दिसताना ते पूर्ण असतं, दिसताना ते पूर्ण असतं, पण काय माहीत अर्धच जन्मलेलं असतं की पूर्ण असतं. मला वाटतं मधूनच असतं, मला वाटतं मधूनच असतं, कारण पुढचे कधी काळी लिहिताना ते जन्मण्यापूर्वी तयारच असतं. मला वाटतं मधूनच असतं, कारण पुढचे कधी काळी लिहिताना ते जन्मण्यासाठी तयारच असतं. माणूस लिहिता झाल्यापासून ते जन्माला यायला सुरू झालेलं असतं. माणूस लिहिता झाल्यापासून ते जन्माला यायला सुरू झालेलं असतं. माझ्या बोटातून प्रसवतं, माझ्या बोटातून ते प्रसवतं, पण माझ्या आधीही ते असतं. माझ्या बोटांतून ते प्रसवतं, पण माझ्या आधीही ते असतं. म्हणून वेदातही तेच असतं, म्हणून वेदातही तेच असतं, अवेस्तातही तेच, बायबलमध्येही हेच असतं.
माझ्यात माझ्यानंतरही, माझ्यात माझ्यानंतरही तेच हळूहळू जन्म घेणार असतं. म्हणाल थोडं वेगळं वाटतं, म्हणाल थोडं वेगळं वाटतं, भाषेत तरी फरक दिसतोच. हो असतोच तेवढा फरक, हो असतोच तेवढा फरक. हाताची बोटे डोळ्यांसारखी दिसत नसली, हाताची बोटे डोळ्यांसारखी दिसत नसली तरी जीव तोच असतो. हाताची बोटे डोळ्यांसारखी दिसत नसली तरी जीव तोच असतो. जो डोळ्यात असतो तोच बोटात असतो.